कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
तिथं उन्हातान्हात आम्ही बसलो होतो, तरी पण पगारवाढ करत नाही, नुसतं आपलं तात्पुरतं तेवढं आमिष दाखवत आहे.
म्हणजे ज्याचं 16 ते 17 लाख जमिनीचा भाव आहे ते आणि केवळ 2 लाखात दिले की पगाराच्या अपेक्षेने.
हे सगळं गोडधोडाचा सण असताना आमच्या घरात मात्र आज काळी दिवाळी आहे.
नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण सध्या माण तालुक्यातील पळसावडे या ठिकाणी असलेल्या टाटा पॉवर कंपनीच्या समोर आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे दृश्य पाहताय. कॅमेरामॅनना विनंती करतो की टाटा पॉवरची कंपनी दाखवा. आणि या ठिकाणी शेकडो कुटुंब जे कामगार आहेत या ठिकाणचे, ते काळी दिवाळी साजरी करतायत. सध्या दिवाळीचा उत्सव सुरू आहे. प्रत्येकाच्या घरात गोडधोड आहे, प्रत्येकाच्या घरात फटाक्यांचा आवाज आहे, पाहुण्या रावळ्याने गजबजलेलं घर आहे. परंतु हे जे कुटुंब आहे हे काळी दिवाळी साजरी करते टाटा पॉवर कंपनीच्या गेट समोर. काय नेमका कारण आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. या तुम्ही काळी दिवाळी साजरी करताय, कपाळावरती नाम ओढलाय, हातात फीत बांधले आणि काय विशेष काय नेमकं?
टाटा पॉवर सोलर कंपनी जी माण तालुक्यात पळसावडे इथं आहे, या ठिकाणी इथले जे भूमिपुत्र कामगार आहेत त्यांच्यावरती ही कंपनी प्रशासन हे अन्याय करते, अत्याचार करते, त्यांचं शोषण करते. या इथल्या भूमिपुत्रांनी या प्रकल्पासाठी अतिशय कवडीमोल भावानं जमिनी दिलेल्या आहेत आणि त्या जमिनी घेताना यांना शाश्वत रोजगाराचं आश्वासन दिलेलं आहे किंवा तशा प्रकारचं त्यांना एक चित्र निर्माण केलं, स्वप्न दाखवलेलं आहे. परंतु त्यातल्या काही कुटुंबांना इथं नोकरीला घेतल्यानंतर सुरक्षा रक्षकाची नोकरी दिलेली आहे आणि अतिशय तुटपुंज्या पगारावरती त्यांना इथं राबवून घेतलं जात आहे. गेले कित्येक दिवस त्यांचे बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत, जसं की वेतनवाढीचा प्रश्न असेल, त्यांच्या आरोग्यासाठी विमा देणं असेल, PFचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न प्रलंबित आहेत. त्याच्या संदर्भात आम्ही प्रशासनाकडे दाद मागतोय, परंतु हे मुजोर प्रशासन त्याला दाद द्यायला तयार नाही आणि या भूमिपुत्रांचं शोषण ते चालूच ठेवलेलं आहे. याच्यासाठी आवाज उठवण्यासाठी आम्ही 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आम्ही पावसात, पाण्यात, ऊन वाऱ्यात त्या ठिकाणी आमरण उपोषण केलं. 18 ऑगस्टला आम्ही प्रशासनाला जाग यावी यासाठी दंडवत आंदोलन केलं. 19 तारखेला जिल्हाधिकाऱ्यांच्या पुढाकारानं टाटा प्रशासन आणि कामगारांच्या प्रतिनिधींची त्या ठिकाणी बैठक झाली आणि त्यावेळेला 10 दिवसात या सगळ्या मागण्यांच्यावरती आम्ही सकारात्मक निर्णय घेऊ असं त्यांनी जिल्हाधिकारी साहेबांना आश्वासित केलं. तशा पद्धतीचं लेखी प्रोसिडिंग झालं. परंतु 29 ऑगस्टपर्यंत या सगळ्या प्रश्नावरती सकारात्मक तोडगा निघणं अपेक्षित असताना टाटा पॉवर प्रशासन त्याच्यावर कुठलाही तोडगा काढायला तयार नाही आणि म्हणूनच आम्ही हे सगळं गोडधोडाचा सण असताना आमच्या घरात मात्र आज काळी दिवाळी आहे. कारण जो तुटपुंजा पगार तुम्ही आम्हाला देताय, जे आम्ही मागणी मागतोय, आमच्या घामाचं दाम मागतोय, ते तुम्ही द्यायला तयार नाही. तुम्ही आज आनंदात आहेत, पण या कामगाराच्या घरामध्ये आज अंधार आहे आणि हा कामगाराचा, त्यामुळे कामगार आज काळी दिवाळी साजरी करतायत. हे खरं तर बरोबर नाही. टाटा पॉवर प्रशासनाला हे शोभत नाही. ज्यावेळेला तुम्ही आनंदात आहात, आनंदाचा उत्सव सगळं जग किंवा सगळा देश आपला साजरा करतोय, त्यावेळेला जे भूमिपुत्र कामगार आहेत, ज्यांनी आपल्या जमिनी या प्रकल्पाला कवडीमोल भावाने दिलेत आणि त्यांच्या घरात काळी दिवाळी साजरी होणं हे कोणालाही भूषणावं नाही, कोणालाही शोभणारं नाहीये.
तुम्ही सकाळपासून या ठिकाणी थांबलाय, काळी रांगोळी काढली आहे, दिवाळी देखील काळी करून आणली, काय कुणाला देणार आहे आता?
हे टाटा पॉवर प्रशासनाला आम्ही निवेदन देणार आहे. काळी रांगोळी काढलेली आहे आणि काळाच फराळ आहे की आमच्या आयुष्यातला अंधाकार दूर करावा आणि आमच्या ज्या न्याय मागण्या आहेत त्या तातडीनं मान्य कराव्यात, याच्यासाठी आम्ही निषेधात्मक ही काळी दिवाळी साजरी करतोय आणि ह्या निवेदनासोबत काळा फराळ आम्ही त्यांना प्रशासनाला भेट देणार आहोत. परंतु अजूनपर्यंत त्यांचं कोणी इथं आलेलं दिसत नाही. इतकं हे मुजोर प्रशासन आहे. मागच्या 3-4 दिवसामध्ये कामगार आयुक्तालयात एक बैठक आयोजित केली होती. त्यावेळी आम्ही पगारवाढीची जी मागणी आहे ती मांडली होती. त्यावेळेला कामगार आयुक्तांनी मध्यस्थी करून त्याच्यात तोडगा निघतो याच्यासाठी प्रयत्न केले, परंतु त्यांनी फक्त आम्हाला 1000 रुपये पगार वाढवण्याचं फक्त एक लालूच दाखवली. खरं तर त्यांना आम्हाला सांगायचं आहे की आम्ही भीक नाही मागत, आम्हाला आमचा सन्मान मागतोय, आमच्या घामाचं दाम मागतोय. त्यामुळे या कामगारांच्या भावनेचा अनादर करू नका, त्यांची चेष्टा करू नका. आणि इथले जे प्रशासन आहेत त्यांनी आमच्याकडे निरोप दिला की मला दिवाळीला घरी जायचंय म्हणून तुम्ही दिवाळीत आंदोलन करू नका. म्हणजे आमच्या भावनाशी यांना, कामगारांच्या भावनांशी त्यांना काही पडलेलं नाही. त्याचबरोबर ज्यावेळेला चर्चेत होतो त्यावेळेला चर्चेत त्यांनी एक वाक्य वापरलं की आतल्या ज्या टेक्निकल कामगार आहेत त्यांचा मागच्या आठवड्यात सुद्धा त्यांनी पगारवाढ केली, वर्षातून 2 वेळा पगारवाढ केली. तर आम्ही म्हटलं आमच्या सुरक्षा रक्षकांना का देत नाहीत, तर ते म्हटले ते टेक्निकल आहेत आणि तुम्ही सिक्युरिटी गार्ड आहात. म्हणजे एक तुच्छतेची भावना या त्यानिमित्तानं आमच्याबद्दल त्यांनी निर्माण केलेली आहे. मी या सगळ्या वर्णद्वेषी व्यवस्थेचा विरोध करतो, टाटा पॉवर प्रशासनाचा विरोध करतो आणि आपल्या माध्यमातून त्यांना सांगतो, काळी दिवाळी ही आजचं एक प्रतिकात्मक आंदोलन आहे. सगळा देश आनंदात असताना आम्हाला आज काळी दिवाळी साजरी करण्याची तुम्ही आमच्यावर वेळ आणलेली आहे. आमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाहीत तर इथून पुढच्या काळात हे आंदोलन आणखी तीव्र होईल. आम्ही अगदी भिंतीला धडक देऊ, परंतु या प्रशासनाला जाग आणून आमच्या घामाचं दाम मिळवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
आपण पाहू शकतोय की या ठिकाणी कुटुंबाच्या कुटुंब आलेत, घरातील माता भगिनी आहेत, लहान मुलं देखील आहेत. आपण बोलण्याचा प्रयत्न करूया.
आत्ताच्या काळात महागाई किती वाढली तरी पण तुम्ही दखल घेत नाही. दुसऱ्या सगळ्यांचा पगार वाढवताय पण सिक्युरिटीचं मात्र वाढवत नाही. त्यामुळं काहीतरी लक्ष द्या इकडं, कारण आमची लहान लहान पोरं आहेत, आम्ही सातारला घेऊन गेलतो असं तसं, तरी पण तिथं उन्हातान्हात आम्ही बसलो होतो, तरी पण पगारवाढ करत नाही. नुसतं आपलं तात्पुरतं तेवढं आमिष दाखवताय.
काय तुम्ही आज फराळ हातात, काळा फराळ हातात घेऊन आलाय, काय भावना आहे?
म्हणजे आम्ही गेले 2 ते 3 वर्ष झालं टाटा पॉवर प्रशासनाकडं पगारवाढीची मागणी करत आहे. पण फक्त मीटिंगवर मीटिंग, मीटिंगवर मीटिंग होती, पण निर्णय असा काहीच केला जात नाही. त्यामुळे आम्ही आपले सामाजिक कार्यकर्ते महेश करचे साहेब यांच्या नेतृत्वाखाली 15 ऑगस्टला आंदोलन जवळजवळ पावसात केलं, तर रात ना दिवसा पाऊस होता, आम्ही एकदम चिखलात बसलो होतो. त्या टायमिंगला त्यांनी सांगितलं होतं की आम्ही 10 दिवसात निर्णय घेऊ, पण 10 दिवसात त्यांनी कुठलाही निर्णय घेतला नाही. जवळजवळ आता 1.5 महिना झाला आणि आता त्यानंतर त्यांनी कामगार आयुक्तच्या त्या ठिकाणी मिटिंग झाली तेव्हा फक्त त्यांनी 1000 रुपये वाढीचे आम्हाला आश्वासन दिले. खरं तर आमची जमीन आम्ही आता सध्या म्हणजे ज्याचं 16 ते 17 लाख जमिनीचा भाव आहे ते आम्ही केवळ 2 लाखात दिले की पगाराच्या अपेक्षेने. परंतु आम्ही भूमिपुत्र असून आमच्या जमिनी कंपनीला जाऊन सुद्धा आमची पगारवाढ केली जात नाही. पण जे काल परवा कंपनीत आलेले त्यांचे जवळजवळ वर्षातून 2 वेळा पगारवाढ केली जाते. म्हणजे कंपनीमध्ये असा दुजाभाव काय केला जातो याचा आम्हाला तीव्र वाईट वाटतंय आणि याचा कंपनीने विचार करावा. नाहीतर हे आंदोलन ही आम्ही 15 ऑगस्टला गेलं तर आज केलं आणि भविष्यात ही जोपर्यंत पगारवाढ आमच्या <coughs> सुरक्षा रक्षकाच्या हिशोबानं होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन ही पुढेही चालूच राहील.
कंपनी दादागिरी करते असं वाटते?
कंपनी दादागिरी नाही पण दुजाभाव करते. एकाला डोक्यावर घेऊन नाचायचं आणि दुसऱ्याला पायाखाली तुडवायचं, हे काम कंपनी करते.
आज महेश करचे सामाजिक कार्यकर्ते यांच्या नेतृत्वाखाली काळी दिवाळी साजरी, एक शेकडो कुटुंब काळी दिवाळी साजरी करतायत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी काळी रांगोळी देखील काढले. आज अख्खं जग आनंदात असताना या कुटुंबावरती काळी दिवाळी साजरी करण्याची वेळ आलेली आहे. याकडे या कंपनीच्या प्रशासनाचं लक्ष जाणार का? याकडे यांना न्याय मिळणार का? याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.